चौदा पूर्वी भरती प्रक्रियेत घोटाळे तसंच विलंब होत असे, पंतप्रधानांची टीका. दोन हजार चौदा नंतर केंद्र सरकारनं या प्रक्रियेत पारदर्शकता आणल्याचं केलं प्रतिपादन. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दिला पक्ष आणि विधानसभा सदस्यत्वाचाही राजीनामा. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली देशाच्या विकासासाठी मुख्य प्रवाहात सामील होण्याकरता अनेक पक्षांचे अनेक नेते इच्छुक, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. फिनटेकच्या माध्यमातून मॉरिशस आणि श्रीलंकेसह भारताचा व्यवहारच नव्हे तर संबंधही मजबूत होतील, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. कतारमध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली फाशीची शिक्षा सुनावलेल्या भारताच्या आठ माजी नौसैनिकांची सुटका, भारताच्या मुत्सद्देगिरीला यश. आणि बिहारमधील रालोआ प्रणित नितीश कुमार सरकारनं जिंकला विश्वासदर्शक ठराव, एकशे एकोणतीस आमदारांच्या पाठिंब्यानं बहुमत सिद्ध. नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. राष्ट्र उभारणीत देशाच्या युवा शक्तीचं योगदान वाढवण्याच्या दिशेनं रोजगार मेळावे महत्त्वाची भूमिका बजावत आहेत असं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी म्हटलं आहे. सरकारी विभागामध्ये आणि संस्थांमध्ये नव्यानं नेमणूक झालेल्या कर्मचाऱ्यांपैकी एक लाख जणांना पंतप्रधानांच्या हस्ते आज दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून नियुक्तीपत्र देण्यात आली, त्यावेळी ते बोलत होते. याशिवाय नवी दिल्लीतल्या कर्मयोगी भवनाची पायाभरणीही पंतप्रधानांच्या हस्ते यावेळी करण्यात आली. यापूर्वीच्या सरकारच्या कार्यकाळात भरती प्रक्रियेमध्ये अनेक घोटाळे आणि विलंब होत असत, मात्र दोन हजार चौदा पासून केंद्र सरकारनं या प्रक्रियेला पारदर्शक बनवलं आहे. भारतातल्या युवा वर्गाला केंद्र सरकारशी जोडून राष्ट्रनिर्मितीमध्ये त्यांचा सहभाग वाढावा यासाठी निरंतर प्रयत्न केले जात आहेत. युवा वर्गाला रोजगार देण्यासाठीच्या अभियानाला गती देण्यात आली आहे असं पंतप्रधान म्हणाले.
नौकरी देने का अभियान लगातार तेज गति से चल रहा है। हमने भारत सरकार में भर्ती की प्रक्रिया को अब पूरी तरह पारदर्शी बना दिया है। इतना ही नहीं, सरकार का बहुत जोर है कि भर्ती प्रक्रिया एक तय समय के भीतर पूरी कर ली जाए। इससे हर युवा को अपनी योग्यता साबित करने का समान अवसर मिलने लगा है। दो हज़ार चौदह के बाद से ही हमारा प्रयास रहा है कि नौजवानों को भारत सरकार के साथ जोड़कर उन्हें राष्ट्र निर्माण का सहभागी बनाएं।
युवकांच्या प्रतिभेला वाव मिळावा यासाठी अनेक क्षेत्रांमध्ये आधुनिक तंत्रज्ञानासह विकास प्रक्रिया सुरू आहे. आज देशात सव्वा लाख स्टार्टअप्सच्या माध्यमातून रोजगार आणि स्वयंरोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. भारतीय रेल्वे क्षेत्रात मोठं परिवर्तन घडत आहे. रेल्वेचं विद्युतीकरण, आधुनिकीकरण आणि वंदे भारत सारख्या गाड्यांच्या समावेशामुळे रेल्वे क्षेत्रात रोजगाराच्या अमाप संधी निर्माण झाल्या आहेत, असं त्यांनी सांगितलं. याशिवाय छतावर सौर ऊर्जा पॅनल बसवण्याच्या अभियानामुळे त्या कुटुंबाची ऊर्जेची गरज भागवण्यासह अतिरिक्त ऊर्जा पॉवर ग्रीडला दिल्यामुळे सामान्य लोकांना त्यातून अर्थार्जनाचीही संधी मिळेल. शिवाय यातून रोजगार निर्मिती होईल, असं ते म्हणाले. यावर्षीच्या अर्थसंकल्पात केंद्र सरकारनं पायाभूत सेवा सुविधा क्षेत्रात अकरा लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करण्याचं उद्दिष्ट निर्धारित केलं आहे. चांगल्या संपर्क यंत्रणेचा देशाच्या विकासावर थेट परिणाम होतो. संपर्क यंत्रणा मजबूत झाली तर रस्ते, रेल्वे, विमानसेवा, ऊर्जा या सर्व क्षेत्रात विकासाच्या आणि पर्यायानं रोजगाराच्या संधी उपलब्ध होत आहेत, असं त्यांनी सांगितलं. निमलष्करी दलांच्या निवड प्रक्रियेतील सुधारणांमुळे प्रत्येक क्षेत्रातील तरुणांना समान संधी मिळेल असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. केंद्र सरकारनं आता अनेक परीक्षा हिंदी आणि इंग्रजी समवेत तेरा प्रादेशिक भाषांमध्ये देण्याची संधी उमेदवारांना उपलब्ध करून दिली असल्यामुळे होतकरू युवकांना आपली योग्यता सिद्ध करता येऊ शकेल, असं ते म्हणाले. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या कार्यकाळात सरकारी पदांवरच्या नियुक्त्यांमध्ये वाढ झाली. अनुसूचित जाती आणि जमातींच्या नियुक्त्यांमधली तफावत भरून काढण्यात आली. प्रलंबित बढत्या मार्गी लागल्या. रोजगार मेळाव्यामुळे रोजगाराच्या अनेक संधी निर्माण झाल्या, असं केंद्रीय विज्ञान आणि तंत्रज्ञान मंत्री जितेंद्र सिंह यांनी या कार्यक्रमात सांगितलं. विकसित भारत यात्रेच्या यशस्वीतेमध्ये केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांचा मोठा वाटा असल्याचं त्यांनी सांगितलं. यानिमित्त देशभरात सत्तेचाळीस ठिकाणी आज रोजगार मेळावे झाले. राज्यातही आज रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. नागपूरमध्ये हिंगण्याच्या केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या C R P F group centre इथं केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री नितीन गडकरी यांच्या उपस्थितीत नवनियुक्त उमेदवारांना नियुक्तीपत्र वितरित करण्यात आली. जात, धर्म, पंथ, लिंग या पलीकडे जात गोरगरीब, कष्टकरी आणि सामान्य जनतेला सेवा देण्याचं काम शासकीय कर्मचारी करत असतात. अशाच प्रकारचं सेवा कार्य नवनियुक्तांकडून घडावं अशी अपेक्षा गडकरी यांनी यावेळी व्यक्त केली. याप्रसंगी केंद्रीय भविष्य निर्वाह निधी संघटना, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, सीमा सुरक्षा दल, सशस्त्र सेवा दल, त्याचप्रमाणे आरोग्य, टपाल आणि खाद्य महामंडळ अशा केंद्र शासनाच्या विविध विभागातल्या एकशे एकोणीस नवनियुक्तांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आली.
पुण्याजवळच्या तळेगाव इथं केंद्रीय राखीव पोलीस दलाच्या केंद्रातही केंद्रीय मंत्री नारायण राणे यांच्या उपस्थितीत रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी एकशे एक्क्याण्णव उमेदवारांना नियुक्तीपत्राचं वितरण करण्यात आलं. नवनियुक्त कर्मचाऱ्यांनी प्रामाणिकपणे आणि शिस्तबद्ध पद्धतीनं अत्याधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करून विकसित भारताच्या उभारणीत योगदान द्यावं असं आवाहन नारायण राणे यांनी यावेळी उमेदवारांना केलं. आज नियुक्तीपत्र प्रदान केलेल्या उमेदवारांना सीमा सुरक्षा दल, सीमा रस्ते संघटना, केंद्रीय राखीव पोलीस दल, केंद्रीय औद्योगिक सुरक्षा दल, केंद्रीय वस्तू आणि सेवा कर विभाग, केंद्रीय भविष्य निर्वाह निधी विभाग, रेल्वे, आदिवासी विकास विभाग आणि भारतीय अन्न महामंडळ आदी विविध सरकारी विभागांमधून काम करण्याची संधी उपलब्ध होणार आहे. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राज्याचे माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी आज काँग्रेस पक्ष आणि विधानसभा सदस्यपदाचा राजीनामा दिला. चव्हाण यांनी विधानसभा सदस्यपदाचा राजीनामा विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्याकडे दिला आणि अध्यक्षांनी तो स्वीकारला. तर पक्षाचा राजीनामा चव्हाण यांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांच्याकडे दिला आहे. काँग्रेस पक्षाचा राजीनामा देण्यामागे कोणतीही व्यक्तिगत भावना अथवा तक्रार नाही. पक्षात अनेक वर्ष प्रामाणिकपणे काम केलं, आता पर्याय पाहायला हवेत असं वाटल्यानं राजीनामा देत असल्याचं अशोक चव्हाण यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं. येत्या एक दोन दिवसात राजकीय वाटचालीबाबत भूमिका स्पष्ट करणार असल्याचं ते म्हणाले.
मैंने आज मैंने आज कांग्रेस पार्टी के असेंबली के मेंबरशिप से मेरी लेजिस्लेचर, मैं कांग्रेस पार्टी से चुनकर आया हूं एज ए एम एल ए. वो सदस्यत्व का एम एल ए के मैंने आज इस्तीफा स्पीकर के पास स्पीकर के पास मिलके सौंप दिया है. उसके बाद में मैंने आज कांग्रेस वर्किंग कमेटी, कांग्रेस की प्राइमरी मेंबरशिप और आ, सी हमारे जो लेजिस्लेचर पार्टी है उसका भी इस्तीफा मैंने आज पार्टी को सुपुर्द किया. मैंने मैंने अभी मैंने अभी तक कोई भी पार्टी में शामिल होने का फैसला नहीं लिया है. मेरे सामने अभी दो दिन बाकी है. दो दिन के बाद मैं हम मेरी जो राजनीतिक भूमिका है वो स्पष्ट करूंगा. चव्हाणांना पक्षाला खूप दिलं हे निश्चितच बरोबर आहे आणि अशोक चव्हाणांनी सुद्धा पक्षाकरता खूप केलं. हे दोन्ही गोष्टी आहेत, दोन्ही गोष्टी बरोबरीने आहेत. त्यामुळे अशोक चव्हाण हे जिथे राहिले ते प्रामाणिकपणे राहिले हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. पक्षाने मला मोठं केलं आणि मी सुद्धा पक्षाकरता काही कधी कमी केलं नाही. मी कुठल्याही आमदारांना संपर्क साधलेला नाही.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देशाचा सर्वांगीण विकास होत असून अनेक पक्षाच्या अनेक नेत्यांना या मुख्य प्रवाहात सामील होऊन देशाची आणि जनतेची सेवा करण्याची इच्छा आहे. त्या दृष्टीनं अनेक नेते भाजपाच्या संपर्कात आहेत असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. माजी नगरसेवक जगन्नाथ कुट्टी आणि राजेंद्र नरवळकर यांनी आज फडणवीस आणि इतर नेत्यांच्या उपस्थितीत मुंबईतील पक्ष मुख्यालयात भाजपामध्ये प्रवेश केला. त्यावेळी फडणवीस बोलत होते. काँग्रेस पक्षातले नेतेही भाजपाच्या संपर्कात असल्याचं त्यांनी यावेळी सांगितलं. जनसंपर्कात असलेल्या लोकप्रतिनिधींना भाजपाची पसंती असल्याचं फडणवीस म्हणाले.
ज्याही वेळी महापालिकेच्या निवडणुका होतील त्यावेळी निश्चितपणे आम्हाला बहुमत मिळेल आणि मुंबईला एक रिस्पॉन्सिव्ह अशा प्रकारचं महापालिका प्रशासन कसं असू शकतं हे आम्ही निश्चितपणे दाखवून देण्याचा प्रयत्न करू. आणि त्या प्रयत्नामध्ये हे जे काही नवीन साथीदार आम्हाला जगदीश अमीन आणि राजेंद्र नरवणकर यांच्या रूपाने मिळाले आहेत, मी त्यांचं अतिशय मनापासून स्वागत करतो. आमच्या संपर्कामध्ये मुंबई महापालिकेतील अनेक विविध पक्षातील माजी नगरसेवक आहेत. त्यातल्या बऱ्याच लोकांनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश करण्याची इच्छा दाखवली आहे. पण आम्ही एक क्रायटेरिया केला आहे की ज्या माजी नगरसेवकांचा जनतेत कनेक्ट आहे अशा लोकांनाच आम्ही आमच्याकडे प्रवेश देणार आहोत. त्या पुढच्या काळात अजून काही प्रवेश हे भारतीय जनता पक्षामध्ये होतील. सगळ्यांचं आकर्षण एकच आहे, ते म्हणजे भारताचे प्रधानमंत्री माननीय नरेंद्र मोदीजी आणि त्यांनी या देशाला बदलवण्याकरता जे काही काम या ठिकाणी केलेलं आहे ते सर्वांनी बघितलंय.
यानंतरच्या बातम्या थोड्याच वेळात.
ज्योती क्रांती जीवन सुरक्षा योजना. ज्योती क्रांतीमध्ये खातं उघडा आणि आजारपणात हॉस्पिटलचा खर्च मिळवा मोफत. ज्योती क्रांती मल्टीस्टेट.
या विशालचं ना सारं बरोबर चालतं,
काल त्याच्या बँक अकाउंटमध्ये पंधरा हजार रुपयांचा फ्रॉड झालाय, माहितीये?
पण त्याला कोणतंही टेन्शन नाही बघ.
टेन्शन का? माझी काहीही चूक नव्हती. तरी फ्रॉड झाल्यावर मी लगेच बँकेला कळवलं. आरबीआय सांगते, जर तुमच्या अकाउंटमधून कोणी फसवून पैसे काढले असतील तर बँकेला लवकरात लवकर कळवा. तीन दिवसांच्या आत कळवलं तर काहीही नुकसान नाही. जितका उशीर कराल तितकं जास्त नुकसान. आणि ऐक, सारं चालत नाही, बरोबर चालवावं लागतं. आरबीआय सांगते, जाणकार बना, सतर्क रहा.
फिनटेक संपर्क व्यवस्थेच्या माध्यमातून भारताचा मॉरिशस आणि श्रीलंकेसह व्यवहारच नव्हे तर संबंधही मजबूत होतील असा विश्वास पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी आज व्यक्त केला. श्रीलंका आणि मॉरिशसमध्ये आजपासून यूपीआयच्या माध्यमातून व्यवहाराच्या सुविधेला सुरुवात करण्यात आली. तसंच मॉरिशसमध्ये रुपे कार्ड व्यवहारही सुरुवात झाली, त्यावेळी ते बोलत होते. भारताचा यूपीआय अर्थात युनिफाईड पेमेंट इंटरफेस सध्या भारतासोबत इतर राष्ट्रांना जोडण्याची महत्त्वपूर्ण भूमिका बजावत असल्याचं प्रतिपादन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. या उद्घाटन समारंभाला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासह श्रीलंकेचे अध्यक्ष रानिल विक्रमसिंघे आणि मॉरिशसचे पंतप्रधान प्रविंद जुगनाथ दूरदृश्य प्रणालीच्या माध्यमातून उपस्थित होते.
मुझे विश्वास है कि श्रीलंका और मॉरिशस का यूपीआई प्रणाली से जुड़ने से दोनों देशों को भी लाभ मिलेगा. डिजिटल ट्रांसफॉर्मेशन की गति तेज होगी, स्थानीय अर्थव्यवस्थाओं में शानदार बदलाव होंगे, हमारे देशों के बीच टूरिज्म को बढ़ावा मिलेगा. मुझे विश्वास है कि भारतीय टूरिस्ट भी यूपीआई वाली डेस्टिनेशंस को प्रमुखता देंगे. श्रीलंका और मॉरिशस में रहने वाले भारतीय मूल के लोगों को और वहां पढ़ने वाले विद्यार्थियों को भी इसका विशेष लाभ होगा.
श्रीलंका आणि मॉरिशस यांच्याशी भारताचे असलेले दृढ सांस्कृतिक आणि लोकांमधील परस्पर संबंध लक्षात घेता या उपक्रमाद्वारे वेगवान आणि सातत्यपूर्ण डिजिटल व्यवहारांच्या माध्यमातून तसंच देशांमधील परस्पर डिजिटल संपर्क व्यवस्था वाढवल्यामुळे सर्व स्तरातील लोकांना मोठा फायदा होणार आहे. या उपक्रमामुळे श्रीलंका आणि मॉरिशसमध्ये प्रवास करणाऱ्या भारतीय नागरिकांसाठी तसंच भारतात प्रवास करणाऱ्या मॉरिशसच्या नागरिकांसाठी यूपीआयच्या माध्यमातून विक्रेता ग्राहक आर्थिक व्यवहार सेवा उपलब्ध होणार आहे. मॉरिशसमध्ये होत असलेल्या रुपे कार्डाच्या सेवांच्या विस्तारामुळे मॉरिशसमध्ये रुपे यंत्रणेवर आधारित कार्ड जारी करणं मॉरिशसच्या बँकांना शक्य होईल आणि भारत तसंच मॉरिशस या दोन्ही देशांमध्ये सेटलमेंटसाठी रुपे कार्ड सहजपणे वापरता येईल.
पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्यापासून दोन दिवसांच्या संयुक्त अरब अमिरातीच्या दौऱ्यावर जाणार आहेत. पंतप्रधान म्हणून मोदी यांची ही संयुक्त अरब अमिरातीसाठीची सातवी आणि गेल्या आठ महिन्यातली तिसरी भेट आहे. या दौऱ्यात ते संयुक्त अरब अमिरातीचे राष्ट्राध्यक्ष Sheikh Mohammed bin Zayed Al Nahyan यांची भेट घेतील. या भेटीत द्विपक्षीय संबंध अधिक वृद्धिंगत आणि सक्षम करण्याबाबत चर्चा होणार असल्याचं परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं सांगितलं. या दौऱ्यात ते युएईचे उपराष्ट्रपती, पंतप्रधान तसंच संरक्षण मंत्र्यांची भेट घेणार आहेत. दुबई इथं होणाऱ्या विश्व शासन परिषद दोन हजार चोवीसमध्येही ते पाहुणे म्हणून उपस्थित राहणार असून परिषदेला संबोधित करणार आहेत. अबुधाबी इथल्या पहिल्या हिंदू मंदिराचंही त्यांच्या हस्ते यावेळी उद्घाटन होईल. पंतप्रधानांच्या या दौऱ्यामुळे तिथल्या भारतीय समुदायामध्ये उत्साहाचं वातावरण असून दूरदर्शनशी बोलताना त्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या आहेत. त्यानंतर चौदा फेब्रुवारी रोजी पंतप्रधान कतारची राजधानी दोहा इथं जाणार आहेत. कतारचे आमिर शेख तमीम बिन हमाद आणि अन्य वरिष्ठ पदाधिकाऱ्यांसह पंतप्रधान द्विपक्षीय संबंधांबाबत चर्चा करतील. कतारसह भारताचे दृढ व्यापारी संबंध असून दोन देशांमधल्या व्यापारात जवळपास वीस अब्ज डॉलरची देवाणघेवाण होते. परराष्ट्र सचिव विनय मोहन क्वात्रा यांनी ही माहिती दिली. कतारमध्ये भारताच्या मुत्सद्देगिरीला यश आलं आहे. हेरगिरीच्या आरोपाखाली फाशीची शिक्षा सुनावलेल्या भारतीय नौदलाच्या आठ माजी कर्मचाऱ्यांची सुटका करण्यात आली आहे. यापैकी सात भारतीय कर्मचारी मायदेशी परतले आहेत. भारतीय परराष्ट्र व्यवहार मंत्रालयानं कतारचे आमिर यांचे या सुटकेसाठी आभार मानले असून कतार सरकारच्या निर्णयाचं स्वागत केलं आहे. केंद्र सरकारनं सातत्यपूर्ण पाठपुरावा केल्यामुळे या सर्वांची सुटका झाल्याचं मंत्रालयानं म्हटलं आहे. सव्वीस ऑक्टोबर दोन हजार बावीस रोजी कतारनं या आठ जणांना फाशीची शिक्षा सुनावली होती. भारतानं तातडीनं या निकालाच्या विरोधात अपील करत पावलं उचलली होती. भारताच्या राजनैतिक हस्तक्षेपानंतर त्यांची फाशीची शिक्षा तुरुंगवासात बदलण्यात आली होती. दरम्यान मायदेशी परतलेल्या नौसैनिकांनी केंद्र सरकारचे आभार मानले आहेत.
और definitely honourable prime minister Shri Modi को धन्यवाद करना चाहेंगे कि उनके पर्सनल इंटरवेंशन से ये पॉसिबल हुआ और गवर्नमेंट ऑफ कतार के his excellency the अमीर को कि उन्होंने ये होने दिया.
Without without the intervention of Prime Minister Modi, it won't be. आज हम आपके सामने खड़े नहीं हो रहे होते अगर इंटरवेंशन नहीं होता at that level, highest level, and specially Government of India, उनके अथक प्रयास से कि वो कंसिस्टेंटली लगे रहे and we are there in front of you.
To the government and Prime Minister Modi कि हम लोग बाहर आ सके और वापस अपने कंट्री में आ सके.
वाले दिन का हम बहुत दिनों से वेट कर रहे थे और प्राइम मिनिस्टर मोदी और उनका पर्सनल इंटरवेंशन, उनका इंटरेक्शन और एक और मौका लेना चाहता हूं कि thank करूंगा अमीर को कतर के, जिनके उनके इंटरेक्शन के कारण आज हम यहाँ खड़े हैं, जिस दिन का हमें बहुत बेसब्री से इंतजार था।
कतारमधून मायदेशी परतलेल्या आठ भारतीय नौसैनिकांची सुटका करण्याच्या कतारच्या निर्णयासाठी कतारचे आमीर आणि सरकार या दोघांचे देशाचे परराष्ट्र सचिव विनय मोहन क्वात्रा यांनी आभार मानले. कतारबरोबर भारत काम करत राहील अशी ग्वाही त्यांनी यावेळी दिली. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी आज गुजरातमधल्या टंकारा इथं महर्षी दयानंद सरस्वती यांच्या दोनशेव्या जन्मोत्सवानिमित्त आयोजित ज्ञानज्योती पर्व स्मरणोत्सव समारंभाला संबोधित केलं. महर्षी दयानंद सरस्वती यांनी एकोणीसाव्या शतकातील भारतीय समाजात प्रचलित असलेल्या अंधश्रद्धा आणि कुप्रथा दूर करण्यासाठी पुढाकार घेतला. त्यांनी बालविवाह आणि बहुपत्नीत्वाला कडाडून विरोध केला, विधवा विवाहाला प्रोत्साहन दिलं. स्त्री शिक्षण आणि स्त्रियांच्या आत्मसन्मानाचे ते खंदे पुरस्कर्ते होते असं राष्ट्रपती आपल्या भाषणात म्हणाल्या. आर्य समाजानं मुलींच्या शाळा आणि विद्यार्थिनींसाठी उच्च शैक्षणिक संस्थांची स्थापना करून महिला सक्षमीकरणात अमूल्य योगदान दिलं आहे, याबद्दल राष्ट्रपतींनी आनंद व्यक्त केला. त्यानंतर राष्ट्रपती मुर्मू सुरत इथं सरदार वल्लभभाई पटेल राष्ट्रीय तंत्रशिक्षण संस्थेच्या विसाव्या दीक्षांत समारंभाला उपस्थित राहिल्या. बिहारमध्ये आज नितीश कुमार सरकारनं विधानसभेत विश्वासदर्शक ठराव जिंकला आहे. बिहारमध्ये विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनाला आज सुरुवात झाली. सभागृहाचं कामकाज सुरू झाल्यानंतर काही वेळानं विधानसभा अध्यक्ष अवध बिहारी चौधरी यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. त्यानंतर नितीश कुमार सरकार विधानसभेत विश्वासदर्शक ठरावाला सामोरं गेलं आणि त्यांनी एकशे एकोणतीस मतांनी ठराव जिंकला. भाजपा आणि जनता दल संयुक्त यांच्या नेतृत्वाखालील आघाडी सरकार स्थापनेच्या वेळी एकशे अठ्ठावीस सदस्यांचं समर्थनपत्र राज्यपालांना सादर केलं होतं. बहुमत सिद्ध करण्यासाठी राष्ट्रीय लोकशाही आघाडीला दोनशे त्रेचाळीस सदस्यांच्या सभागृहात एकशे बावीस आमदारांचा पाठिंबा आवश्यक होता. शिवसेना आमदार अपात्रतेप्रकरणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटानं विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर यांच्या विरोधात दाखल केलेल्या याचिकेवरील नियोजित सुनावणी सर्वोच्च न्यायालयानं पुढे ढकलली आहे. सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश डी वाय चंद्रचूड यांनी या प्रकरणाची वैधता पडताळून घेण्याचे निर्देश वकिलांना दिले आहेत. शिवसेनेच्या आमदार अपात्रतेच्या सुनावणी दरम्यान नार्वेकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा गट म्हणजेच खरी शिवसेना असल्याचा निर्णय देत शिवसेनेच्या दोन्ही गटातील आमदारांना पात्र ठरवलं होतं. शिवसेनेतील गटातील आमदारांना पात्र ठरवल्याच्या निर्णयाविरोधात ठाकरे गटानं सर्वोच्च न्यायालयात याचिका दाखल केली आहे.
शासनानं गटई कामगारांना व्यवसायासाठी दिलेल्या स्टॉल्सची तोडफोड थांबवून त्यांचं योग्य ठिकाणी पुनर्वसन करण्याच्या सूचना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी महानगरपालिका, नगरपालिका यांना दिल्या आहेत. तसंच चर्मकार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी शासन कटिबद्ध असल्याचं सांगून चर्मकार विकास आयोगाला पुनरुज्जीवित करण्याचा निर्णय मुख्यमंत्र्यांनी जाहीर केला. गोवंडी इथं संत रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळाच्या प्रशिक्षण केंद्राची बृहन्मुंबई महानगरपालिकेकडून उभारणी करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी आज दिले. चर्मकार समुदायाच्या विविध मागण्यांसंदर्भात मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज मुंबईत बैठक झाली. त्यावेळी मुख्यमंत्री बोलत होते. रोहिदास चर्मोद्योग आणि चर्मकार विकास महामंडळामधील रिक्त पदांच्या भरतीची कार्यवाही जलद गतीने करण्याचे निर्देशही त्यांनी दिले. बारा बलुतेदारांसाठी श्री संत गाडगेबाबा आर्थिक मागास विकास महामंडळ स्थापन करणार असल्याची घोषणा आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. तसंच ओबीसी अर्थात इतर मागासवर्गीयांच्या आरक्षणाला धक्का न लागू देता मराठा समाजाला आरक्षण दिलं जाईल अशी ग्वाही शिंदे यांनी दिली. राज्यातल्या बारा बलुतेदार समाज संघटनांच्या शिष्टमंडळानं आज मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यावेळी झालेल्या चर्चेत मुख्यमंत्री बोलत होते. बारा बलुतेदार समाजासाठी विश्वकर्मा कौशल्य प्रशिक्षण योजनेची कौशल्य विकास विभागाच्या माध्यमातून स्वतंत्र व्यवस्था केली जाईल असं मुख्यमंत्र्यांनी यावेळी सांगितलं. कोविड काळात टाळेबंदीमुळे व्यवसाय बंद राहिले आणि त्यातून निर्माण झालेल्या आर्थिक विवंचनेतून नाभिक समाजातल्या काही व्यक्तींनी आत्महत्या केली होती. त्यांच्या कुटुंबियांना आर्थिक सहाय्य देण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. देशासाठी युवा वर्गाला खूप चांगलं काम करायचं आहे, त्याकरता शरीर आणि मन तंदुरुस्त असणं गरजेचं आहे. तेव्हा आहाराच्या योग्य सवयींबरोबर नियमित व्यायाम आणि वाचनाच्या सवयी विद्यार्थ्यांनी लावून घ्याव्यात असं केंद्रीय आरोग्य राज्यमंत्री डॉक्टर भारती पवार यांनी विद्यार्थ्यांना सांगितलं. भारतीय अन्न मानके प्राधिकरणाच्या अभियानाअंतर्गत भरडधान्य आणि आहाराच्या योग्य सवयींचं महत्त्व अधोरेखित करण्यासाठी नाशिक जिल्ह्यात दिंडोरी इथं आज मिलेट अर्थात भरडधान्य मेळावा भरला होता. या मेळाव्याला विद्यार्थ्यांची मोठी उपस्थिती लाभली. या विद्यार्थ्यांना डॉक्टर भारती पवार यांनी मार्गदर्शन केलं. विद्यार्थ्यांनी आहाराच्या बाबतीत जागरूक राहून हिरव्या भाज्या, स्थानिक रानभाज्यांचा आहारात आवर्जून समावेश करावा असं त्या म्हणाल्या. मेळाव्यात भरडधान्य वापराबाबत झालेल्या विविध स्पर्धांमधल्या विजेत्यांना बक्षिसं देण्यात आली. प्राधिकरणाच्या दिनदर्शिकेचं प्रकाशनही यावेळी करण्यात आलं. त्याआधी वॉकेथॉनही घेण्यात आली. पिंपळगाव बसवंत इथल्या कर्मवीर काकासाहेब वाघ महाविद्यालयापासून सुरू झालेल्या या वॉकेथॉनमध्ये डॉक्टर पवार यांच्यासह विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी केंद्र सरकारच्या योजनांच्या माध्यमातून कृषी आणि ग्रामीण क्षेत्राला चालना देण्यात येत आहे. यामुळे शेतकरी समृद्ध होत असून ग्रामीण क्षेत्र सशक्त होत आहे, असं उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले. भाजपाच्या गाव चलो अभियानाअंतर्गत कोल्हापूर जिल्ह्यातल्या करवीर तालुक्यातल्या गडमुंडशिंगी इथं आयोजित शेतकरी संवाद कार्यक्रमात योगी आदित्यनाथ दूरदृश्य प्रणालीद्वारे सहभागी झाले होते. या अभियानाच्या माध्यमातून भाजपा देशभरातल्या साडेसहा लाख गावांमध्ये जाऊन शेतकऱ्यांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेत आहे, असं खासदार धनंजय महाडिक यांनी सांगितलं. दहशतवादाविरोधात भारत आणि इस्रायल कटिबद्ध असून दहशतवादाविरोधातल्या लढाईत दोन्ही देश सोबत आहेत, असं इस्रायलच्या वाहतूक, रस्ते सुरक्षा आणि राष्ट्रीय पायाभूत सुविधा मंत्री मिरी रेगेव यांनी सांगितलं. मिरी रेगेव मुंबईच्या दौऱ्यावर असून त्यांनी आज सव्वीस अकराला दहशतवाद्यांनी हल्ला केलेल्या छाबडा हाऊसला भेट देऊन शहीदांना श्रद्धांजली वाहिली. उभय देशांमधील संबंध अधिक दृढ होत असून भारताची अर्थव्यवस्था इस्रायललाही विविध प्रकारात फायदेशीर ठरणारी आहे, असं त्या म्हणाल्या. इंडिया मिडल ईस्ट कॉरिडॉरचा त्यांनी महत्त्व सांगितलं. या कॉरिडॉरमुळे या संपूर्ण क्षेत्रात समृद्धी येईल असा विश्वास देखील व्यक्त केला. मिरी रेगेव यांनी नव्यानं सुरू झालेल्या अटल सेतूवर प्रवास केला. यावेळी त्यांनी भारताच्या कामगारांच्या कौशल्याचं कौतुक करत इस्रायलच्या विकासात भारताचं हे कौशल्य महत्त्वाची भूमिका बजावेल, असं त्या म्हणाल्या. आगामी लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होण्याआधी मुंबई शहर आणि उपनगर जिल्ह्यांमध्ये मतदार नोंदणीसाठी विशेष मोहीम आखून युद्ध पातळीवर काम करावं, असे निर्देश देशाचे निवडणूक उपायुक्त हृदयेश कुमार यांनी दिले आहेत. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हृदयेश कुमार यांनी आज मंत्रालयात राज्याचे मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांच्या उपस्थितीत मुंबई शहर आणि उपनगर या दोन जिल्ह्यांच्या पूर्वतयारीचा आढावा घेतला. त्यावेळी ते बोलत होते. दोन्ही जिल्ह्यांमध्ये मतदार नोंदणी, मतदार केंद्रांची व्यवस्था, सुरक्षा, अनुचित आणि गैरप्रकार रोखण्यासाठी प्रतिबंधात्मक उपाययोजना आणि मनुष्यबळाचं व्यवस्थापन अशा विविध बाबींची माहिती हृदयेश कुमार यांनी घेतली. या बैठकीनंतर त्यांनी धारावीत पन्नासपेक्षा जास्त मतदान केंद्र असलेल्या संक्रमण शिबिर महानगरपालिका शाळेला भेट देऊन मतदान केंद्रांच्या नियोजनाची पाहणी केली.
आता पाहूयात ठळक बातम्या पुन्हा एकदा. देशात सत्तेचाळीस ठिकाणी रोजगार मेळाव्यांचं आयोजन. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते नवनियुक्त कर्मचाऱ्यांना नियुक्तीपत्रांचं वितरण. वर्ष दोन हजार चौदा पूर्वी भरती प्रक्रियेत घोटाळे आणि विलंब होत असे, पंतप्रधानांची टीका. दोन हजार चौदा नंतर केंद्र सरकारनं या प्रक्रियेत पारदर्शकता आणल्याचं केलं प्रतिपादन. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी मुख्यमंत्री अशोक चव्हाण यांनी दिला पक्ष आणि विधानसभा सदस्यत्वाचाही राजीनामा. पंतप्रधानांच्या नेतृत्वाखाली देशाच्या विकासासाठी मुख्य प्रवाहात सामील होण्याकरता अनेक पक्षांचे अनेक नेते इच्छुक, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. फिनटेकच्या माध्यमातून मॉरिशस आणि श्रीलंकेसह भारताचा व्यवहारच नव्हे तर संबंधही मजबूत होतील, पंतप्रधानांनी व्यक्त केला विश्वास. कतारमध्ये हेरगिरीच्या आरोपाखाली फाशीची शिक्षा सुनावलेल्या भारताच्या आठ माजी नौसैनिकांची सुटका, भारताच्या मुत्सद्देगिरीला यश. आणि बिहारमधील रालोआ प्रणित नितीशकुमार सरकारनं जिंकला विश्वासदर्शक ठराव, एकशे एकोणतीस आमदारांच्या पाठिंब्यानं बहुमत सिद्ध. याबरोबर असे बातमीपत्र संपलं. तेव्हा पुन्हा भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता पुढील बातमीपत्रात आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.